चांगलाच तापलेला आहे. महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळेंच्या प्रचाराची आजच सांगता होणार आहे. अगदी काही तासात सांगता होईल. सुनेत्रा पवारांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री शिंदेंची सभा आहे. तर बारामती शहरातील मिशन ग्राउंड येथे दुपारी 4 वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पत्नी सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार, जय पवार उपस्थित राहतील. शारदा प्रांगणातून दुपारी 3 वाजता पार्थ पवार, जय पवार यांची पदयात्रा देखील निघणार आहे. आणि सुप्रिया सुळेंसाठी बारामतीत शरद पवारांची सभा, त्यामुळे एकमेकांविरोधात उभं राहिलेलं अवघं पवार कुटुंब बारामतीत प्रचार करताना दिसत आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय, तलवार परसताना दिसत आहेत शरद पवार. आपण बघतोय की सुप्रिया सुळेंसाठीची ही बारामतीतली सभा, त्यातली दृश्य. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊया. प्रतीक्षा पारखी आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले त्यांच्याकडून. प्रतीक्षा, आपण बघतोय की बारामतीत प्रचार अक्षरशः शिगेला पोहोचलेला आहेत. आज आत्ता अवघे काही तास उरलेले आहेत आणि दोघांच्या सभा, कसं वातावरण आहे बारामतीमध्ये?
आपण बारामती चौकात, भिगवण चौकात आहोत आणि अक्षरशः इथे आता काही तासांपूर्वी जय पवार आणि रोहित पवार यांची बाईक रॅली सुरू झाली आणि दोन्ही कार्यकर्ते एकमेकांना इथे भिडलेले आपल्याला बघायला मिळालं. काही तासांनी इथे पोलीस आले आणि ह्या सर्व तिढा त्यांनी सोडलेला आहे. परंतु आज ज्या प्रकारे बारामतीचं जे वातावरण आहे त्याच्यामुळे एकूणच वरचढ कोण ठरणार याच्यावर सगळी ताकद आजमावली जात आहे. एकीकडे तुतारीचा प्रचार जोरात होत आहे तर दुसरीकडे घड्याळाचा प्रचार जोरात होत आहे. खरं तर पवारांचा बालेकिल्ला समजला जाणारा हा राष्ट्रवादीचा गड आणि याला भेद गेलेला आहे आणि त्याच्यामुळे एकीकडे राष्ट्रवादी शरद पवारांची राष्ट्रवादी आणि दुसरीकडे अजितदादा यांची राष्ट्रवादी या दोघांमध्ये आज चुरस बघायला मिळत आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. दोन्ही पवारांकडून खरं तर जोरदार नारेबाजी आणि जोरदार प्रचार करण्यात येत आहे. शेवटची सभा, सांगता सभा आता होणार आहे. ज्या ठिकाणी शरद पवारांची सांगता सभा होणार आहे त्या मैदानावरच अजितदादा पवार हे सभा घेणार आहेत. त्याच्यामुळे चिन्ह, त्याच्यानंतर नाव आणि आता मैदान हे अजित पवारांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी एक प्रकारचा बारामतीकर हा खट्टू झालेला पण दिसत आहे. तर दुसरीकडे अजित पवारांचे समर्थक देखील रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सुनेत्रा वहिनींचा जोरदार प्रचार करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
पूर्णपणे बारामतीची ही जी लढत आहे ही प्रतिष्ठेची लढत झालेली आहे. त्याच्यामुळे अनेक विकासांच्या कामावर दोन्ही पक्षांकडून बोललं जात आहे आणि त्यानंतर आता ही जी 2 महिने हा जो प्रचार चालला होता त्याच्या ज्या तोफा होत्या त्या आज थंडावणार आहेत. काही तासांचा हा प्रचार राहिला आहे. हा तास, या तासामध्ये शरद पवार काय बोलणार आहेत, अजित पवार काय बोलणार आहेत, बारामतीकरांना काय काय आश्वासनं दिली जाणार आहेत आणि कोण कोण या आश्वासनावर खरे उतरणार आहेत, बारामतीकरांचा कुणाकडे कल असणार आहे हे अवघ्या 48 तासात आपल्याला कळणार आहे. आणि या सर्वांचं जे काही निकष असणार आहेत ते 4 जूनला मात्र आपल्याला बघायला मिळणार आहेत. मात्र आजची जी सभा आहे, ही जी सांगता सभा आहे, ही दरवर्षी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे घेत असतात. मात्र यावेळी राष्ट्रवादीमध्ये जे काही फूट पडलेली आहे त्याच्यामुळे राष्ट्रवादीचे हे जे दोन गट आहे यांच्या सभेने आज बारामतीचं सगळंच वातावरण एकूणच ताकदवान झालेलं आहे. एकूणच सगळा माहोल जो आहे तो पूर्णपणे जल्लोषाचा आहे आणि दोन्ही सभा ज्या आहेत त्याचे कार्यकर्ते जोर लावून हा प्रचार करत आहेत.
निश्चितच आपण बघतोय दोन्ही गटाचे कार्यकर्ते अगदी जोर लावून प्रचार करताना दिसतात.
सौरभ,
पण एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, जसं तुम्ही देखील म्हटलं तर प्रतीक्षा, की ही शेवटची जी सभा असते ती शरद पवार घेतात. आत्ता जर आपण बघितलं तर दोन्हीकडे दोन वेगळ्या सभा होतातच आहेत, पण यावेळी मैदान सुद्धा अजित पवारांकडे, त्याबद्दलचे काय अपडेट्स?
खरं तर मैदानावर फार पूर्वीपासून शरद पवार म्हणजे शरद पवारांनी जशी बारामतीची बाजी मारलेली आहे तेव्हापासून शारदा मैदानावर शरद पवार हे शेवटची सांगता सभा घेत आलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीची सांगता सभा बारामतीतील शारदा मैदानाच्या या ठिकाणी होत असते. परंतु आजची जी ही सभा आहे ही मात्र अजित पवारांना मिळालेली आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी या मैदानासाठी अर्ज केला होता, मात्र शरद पवारांना कुठेतरी उशीर झाला या मैदानाचा ताबा घेण्यासाठी किंवा या मैदानासाठी जो अर्ज केला जातो की हे मैदान आम्हाला सभेसाठी मिळावं त्याच्यासाठी उशीर झाला आणि अजित पवारांनी यावेळी बाजी मारली आणि त्यांना ते मैदान मिळालं. त्याच्यामुळे 50 वर्षातला हा इतिहास आहे की आज शरद पवारांची जिथं सांगता सभा गेले 50 वर्ष होत होती ती सभा आज आणि आज अजित पवारांची होणार आहे तिथे सांगता सभा. त्याच्यामुळे शरद पवारांना 50 वर्षात पहिल्यांदा सभेचं सांगता सभेचं ठिकाण हे बदलावं लागलं आहे. सौरभ.
निश्चितच प्रतीक्षा, या दोन्ही सभांवर आपलं लक्ष असणारच आहे, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.